वडगाव राजदी येथे नागरिक बसले रस्ता रोको व ठिय्या आंदोलनाला. प्रतिनिधी संतोष वाघमारे. तालुक्यातील वडगाव राजदी या गावातील तसेच वडगाव बाजदी, रामगाव, दिपोरी या गावातील नागरिक रस्ता रोको व ठिय्या आंदोलनासाठी बसलेले होते. रामगाव पासून ते वडगाव राजदी पर्यंत व दिपुरी पर्यंत असलेल्या रस्त्यावर गिट्टी क्रेशरचे वाहन चालतात. त्यामुळे रस्त्याची क्षमता 10 टन असताना 30 ते 35 टनाच्या गाड्या त्यावरून चालतात, दिवसभर ये जा करत असतात. त्या कारणाने रस्ता हा पूर्णतः खड्डामय झाला असून रस्त्याची चाळणी झाली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच विद्यार्थ्यांना सुद्धा खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे रस्त्यामुळे बस, ॲटो व दुचाकी जाणे सुद्धा कठीणच झाले. त्यामुळे नागरिक संतप्त होऊन ठिय्या आंदोलनाला बसले होते. यावेळी वडगाव राजदी, वडगाव बाजदी, रामगाव दिपोरी येथील महिला व पुरुष, युवक युवती, शालेय विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन करण्यात आले मागे. आंदोलन सुरू असताना तहसीलदार धामणगाव रेल्वे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग चांदूर रेल्वेतील कर्मचारी हे ठिय्या आंदोलनाला भेट द्यायला आले व लवकरच रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल असे आश्वासन ग्रामस्थांना त्यांनी दिली. आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन समाप्त करण्यात आलं आहे.